नवरा बायकोचा वाद चक्क भर रस्त्यावर धिंगाणा आणि दामिनी पथकाला या मध्यस्थी आहे आणि सदरील व्यक्तीला गाडीत टाकून दामिनी पथक घेऊन गेला. छत्रपती संभाजीनगर शहरातील हा प्रकार आहे. जाधववाडी सिग्नलपासून TV सेंटरकडे जाणारा रोड आणि त्यामध्ये असलेल्या एका दुभाजकाजवळ हा प्रकार सुरू होता. सदरील व्यक्ती फुल नशेमध्ये त्या ठिकाणी आपल्या पत्नीसोबत हुज्जत घालत होता, तिच्यासोबत मारहाण करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्या ठिकाणी दामिनी पथक जात होतं. त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी त्याला जबरदस्ती गाडीत बसवून नेलेलं आहे. दामिनी पथकाच्या आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या कुठल्याही प्रकारच्या विनंतीला तो जुमानत नव्हता. कोण पोलीस, कोण दामिनी पथक, या सगळ्या गोष्टी तो झुगारून लावत होता. मात्र बळाचा वापर करून शेवटी दामिनी पथकाला त्याला गाडीत कोंबून घेऊन जावं लागलेलं आहे. त्याच्या अंगावर जे रक्ताचे डाग होते, त्याला मारहाण करत असताना इजा झाली असल्याचं प्रथमदर्शनी सांगितलं. मात्र नशेमध्ये असताना पत्नीसोबत हुज्जत घालत होता, अशा प्रकारची माहिती प्रथमदर्शनी त्या ठिकाणी दिली आहे.
काहीच नाही, कोणी काहीच नाही करू लागलं. दारू पिऊन होतो ना, आम्हाला शोधतो, मला बी म्हणतो, माय घरी राह.
कोण आहे ते? कोण आहे ते? कोण आहे ते? कोण आहे? हा, असं काय झालं? काय झालं त्यांना? कशामुळे पकडायलेत पोलीस? सांगा ना, कशामुळे पकडायलेत? हो, काय झालं मावशी, सांगा ना. हो, काय झालं? काय झालं? काय झालं सांगा ना, काय झालं सांगा ना.
नाही झालं ना भाऊ.
मग कसं काय, पोलीस कशाला पकडायले त्यांना, सांगा ना.
अहो, ते माझ्या, मी भांड दुकानावर आहे.
हा.
बसलं म्हणजे.
काय काय म्हणणं काय आहे त्यांचं पोलिसांचं काय म्हणणं?
पोलीसची काही गरज नाही, काही बोललं नाही आमचं.
मग ते कशाला पोलीस? नाही, पण तो पेलाय ना दारू.
नाही सर, पैसे निघाले काय भाड.
ते पैसे घेते ते 10,000 रुपयाला घेते, 9,000 रुपयाला आणि 9,000 रुपयाला घेते, 9,000 रुपयाला, 14,000, 14,000 रुपयाला घ्यायला आणि 10,000 रुपयाला घ्यायला. कोण बोलतो त्याला?
पत्रकार आहे मी.
नाही ना,
बसा, बसा, लवकर बसा.
त्याने त्याच्या हातातून ते घुसलं चाकू त्याला आणि तो कोणी काय केलं त्याला?
हा, याचं सांगा. गाडी पटकन.